आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
आसनगाव रेल्वे स्थानकावर खाजगी रुग्णालयात कार्यरत असलेल्या नर्सची छेडछाड. रेल्वे स्टेशनवरच नराधमाचे अश्लील चाळे. नर्सशी नराधमाने लगड करण्याचा केला प्रयत्न. निलेश अरुण गायकवाड असे नराधमाचे नाव. कल्याण लोहमार्ग पोलिसांनी नराधमाला ठोकल्या बेड्या. आसनगाववरून टिटवाळ्यामध्ये एका खाजगी रुग्णालयामध्ये पर्स नर्स पदावर कार्यरत असलेल्या एकवीस वर्षीय नर्सची आसनगाव रेल्वे स्टेशनवर छेडछाड. टिटवाळ्यातील एका खाजगी रुग्णालयात नाईट शिफ्टसाठी जात असताना रेल्वे स्टेशनवरच नर्ससोबत अश्लील वर्तन करून तिच्याशी लगड करण्याचा प्रयत्न एका नराधमाने केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आसनगाव रेल्वे स्टेशन फलाट क्रमांक दोनवर लोकलची वाट पाहत असलेल्या नर्सला अश्लील हावभाव करत तरुणीशी लगड करण्याचा प्रयत्न निलेश अरुण गायकवाड या नराधमानं केल्यामुळे आता महिला रेल्वे स्थानकावरही सुरक्षित नसल्याचं उघड झालंय. भेदरलेल्या तरुणींनी पोलिसांशी संपर्क साधला आणि कल्याण लोहमार्ग पोलिसांनी या नराधमाला बेड्या ठोकल्या.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.